हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या परत एका नवीन रेसिपीमध्ये. तर आज आपण लग्नाच्या पंगतीमध्ये जशी आलू वांग्याची भाजी बनवते ना, अगदीच तशीच करणार आहे, सावजी मसाला टाकून. तर इथे मसाल्याचा डब्बा घेतलेला आहे आणि इथे आलू वांगे पाण्यात आहे, कांदा, टोमॅटो, लसूण अद्रकचा पेस्ट आणि जो काळा मसाला आहे ना तो घेतलेला आहे. तर त्याच्यामध्ये काय काय घेतलं ते मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्या आधी इथे तेल टाकलेलं आहे भरपूर असं आणि तेजपत्ता टाकून घेतला. नंतर मोहरी टाकून घेतलेली आहे. तर मोहरीला छान क्रॅकल होऊ द्यायचं आहे फ्रेंड्स, नंतरच जे काय टाकायचं आहे ते टाकणार आहे. तर आपण लग्नाच्या पंगतीमध्ये जेव्हा जातो म्हणजे किंवा कुठेही मोठा कार्यक्रम असला तिथे छान अशी गावाकडच्या पद्धतीची विदर्भ स्टाईल आलू वांग्याची भाजी असते. खास करून विदर्भामध्ये जी भाजी करते ना तशीच भाजी करणार आहे. आणि जिरंसुद्धा टाकून घेतलेले आहे याच्यामध्ये. तर आता एक मोठ्या आकाराचा कांदा टाकून घेत आहे. कांद्याला छान फिरवून घ्यायचं आहे, थोडासा सॉफ्ट कलर होईपर्यंत किंवा सॉरी ब्राऊन कलर होईपर्यंत किंवा सॉफ्ट होईपर्यंत त्याला फिरवून घ्यायचं आहे. आणि मग नंतर याच्यामध्ये बाकीचे जे मसाले आहे ते टाकायचं आहे. तर इथे तुम्हाला दिसन कांदा छान ब्राऊन कलरचा झालेला आहे. आता मी हा लसण आणि अद्रकचा पेस्ट घालून घेतलेला आहे. यालासुद्धा छान फिरवून घ्यायचा आहे वास येईपर्यंत. नंतर हा जो मसाला टाकलेला आहे ना त्या मसाल्यामध्ये मी काय काय घेतलं ते सांगते. तर याच्यामध्ये मी धने, खाकस, खोबरं, फूल आणि अद्रक आणि विलायची घेतलेली आहे. तर त्याला छान मिक्सरमधून मी बारीक करून घेतलेला आहे आणि याचा पेस्ट करून घेतलेला आहे. तर आता हा मसाला टाकून घेतला, छान फिरवलं त्याला तेलामध्ये. नंतर इथे मी तिखट टाकून घेते. आमचं तिखट ना खूप जास्त तिखट आहे म्हणून मी खूपच कमी तिखट टाकत आहे. हळद टाकून घेतली, धनिया पावडर टाकून घेतलेला आहे आणि याला फिरवून घ्यायचं आहे छान तेलामध्ये. जो आपण काळा मसाला केला ना त्याच्याने ही भाजी खूप जास्त भारी होते फ्रेंड्स. तर तो मसाला तुम्ही नक्की करा. टोमॅटो टाकून घेते. हवं तर तुम्ही टोमॅटो इथे भाजून घ्या आणि याची प्युरी टाकून घ्या खलबत्त्यामध्ये किंवा मिक्सरमध्ये काढून. आणि हा आहे सावजी मसाला. तर मी सावजी मसाला टाकून घेते. हवं तर तुम्ही एव्हरेस्ट मसालासुद्धा टाकू शकता. तर मी इथे सावजी मसाल्यातली भाजी करून घेत आहे. खूपच छान होते फ्रेंड्स, तुम्ही ना एकदा ट्राय करून बघा ह्या पद्धतीची. मीठ टाकून घेतलेलं आहे वरतून आणि याला फिरवून घ्यायचं आहे. नंतर सांबार टाकायचा आहे. फोडणीमध्ये सांबार टाकल्याने भाजी ही खूप जास्त टेस्टी होते आणि फिरवून घ्यायचं आहे. तर फिरवून घेत आहे इथे मी. नंतर फ्रेंड्स याच्यामध्ये ना आपण पाणी टाकून घ्यायचं आहे, आपला मसाला हा बुडाला लागू नये म्हणून किंवा जळू नये म्हणून. तर थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे आणि याला फिरवून घेतलेलं आहे मी. तर स्मेल अगदीच भारी येत आहे. आणि याच्यामध्ये मेन गोष्ट म्हणजे शेंगदाणे टाकून घ्यायचे आहे थोडेसे. तर मी इथे थोडेसे शेंगदाणे टाकून घेतलेले आहे आणि यालासुद्धा ना आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. तर इथे मी फिरवून घेत आहे छान. बघा फ्रेंड्स, मसाला किती भारी दिसत आहे आपला. खूप छान असा मसाला झालेला आहे. कमी गॅसवरती याला झाकून घेऊया अगदी 1 ते 1.5 मिनिटे. 1 ते 1.5 मिनिटे झाल्यानंतर मसाल्याला तेल सुटलेलं आहे. तर बघू शकता फिरवून घेते परत मी. छान असा भारी मसाला शिजून रेडी झालेला आहे. आता जे आपण आलू वांगे कापून पाण्यात ठेवले होते ना, ते आलू वांगे याच्यामध्ये टाकून घेऊया आणि फिरवून घ्यायचं आहे छान. याला बराच वेळ फिरवून घ्यायचा आहे फ्रेंड्स, कारण की आलू वांग्याला हा मसाला लागला पाहिजे छान. तेलामध्ये छान आलू वांगे परतवून घेतलेले आहे आपण. आणि नंतर ना याच्यावरती आपण झाकून घ्यायचं आहे. तर बघा फ्रेंड्स, इथे मी झाकून घेते प्लेट. कमी गॅसवरती 4 ते 5 मिनिटे याला ना वाफाळून घ्यायचं आहे, जेणेकरून आलू आणि वांगे आहे ते छान सॉफ्ट होईल. म्हणजे आपल्याला जेव्हा आपण पाणी टाकू तेव्हा आपल्याला रस्सा राहील, यासाठी आपण आधी वाफाळून घ्यायचं आहे आणि नंतरच पाणी टाकायचं आहे. आणि एक लक्षात ठेवा फ्रेंड्स, पाणी गरम वापरायचं आहे इथे. आणि परत मी फिरवून घेत आहे छान असं. आणि फिरवून घेतल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. तर पाणी गरम टाकल्यामुळे भाजीही लवकर शिजते, जी शिजायची राहिली ते, आणि मेन म्हणजे तर्री छान येते याला. तर मी इथे गरम पाणी वापरलेलं आहे, तुम्हीसुद्धा गरम पाणीच वापरायचं आहे. फिरवून घेत आहे छान. तुम्हाला जेवढं पाणी लागते किंवा जेवढा रस्सा हवा आहे तेवढं तुम्ही याच्यामध्ये पाणी ॲड करू शकता. तर मला जेवढा रस्सा पाहिजे तेवढं मी याच्यामध्ये पाणी ॲड करून घेत आहे आणि फिरवूनसुद्धा घेत आहे. तर बघा फ्रेंड्स, तुम्ही ना माझ्या चॅनलवरती नवीन असाल ना तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, तुम्हाला खूप उपयोगी पडेल माझं चॅनल. तर मेन म्हणजे याच्यावरतून आपण सांबार टाकून घेत आहे. भरपूर असा सांबार टाकायचा आहे. सांबारामध्ये अशी भाजी करायची असेल तर कंजूशी बिलकुल करायची नाही आहे. आणि तर आता छान असं मीडियम गॅसवरती ना आपल्याला शिजू द्यायचं आहे. आपले आलू आणि वांगे आपण थोडेसे सॉफ्ट करून घेतले होते, तर परत ना याला कमी गॅसवरती झाकून घेऊया. तर बघा, परत मी चेक करते, अधेमध्ये चेक करायचं आहे आपल्याला. छान अशी फिरवून घेत आहे फ्रेंड्स. ह्या भाजीचा ना एवढा भारी स्मेल येत आहे ना, खूपच जास्त. विदर्भामध्ये जसं लग्नाच्या पंगतीमध्ये भाजी असते ना, सेम अगदीच तसाच वास येत आहे आणि खायलासुद्धा तशीच झाली होती. तर मी इथे चेक करत आहे वांग्याचे बूड शिजले की, म्हणजे जे देठ असते ना ते शिजले का नाही, कारण की ते शिजले तर मग आलू आणि वांगे शिजले असं आपण समजू शकतो. तर बघा फ्रेंड्स, आपली ही भाजी शिजून इथे रेडी आहे. तर तुम्ही पण नक्की अशा प्रकारची भाजी ट्राय करून बघा, तुम्हाला आवडेल. तर माझ्या याच्यात रस्सा थोडा कमी झालेला आहे, तर तुम्ही रस्सा ठेवाल जास्त आणि एवढीसुद्धा झाली तर भारीच लागत होती. लोकानुसार मी रस्सा ठेवलेला आहे. तर अप्रतिम ही भाजी झाली होती. तर बघा फ्रेंड्स, तुम्ही ट्राय करून बघा नक्की नक्की. माझ्या चॅनलवर नवीन असाल ना तर माझ्या चॅनलला एकदा चेक करा आणि रेसिपीज तुम्हाला आवडेल अशी मी गॅरंटी देतो. तर इथे बघा, परत मी सांबार टाकून घेतलेला आहे वरतून. आणि हा फ्रेंड्स, तुम्ही माझ्या चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करून सांगा. तर पोळीसोबत एवढी भारी भाजी लागत होती ना, खूपच जास्त. तर माझ्या रेसिपी ह्या खूप जास्त सिंपल असतात आणि एकदम कमी तेलामधल्या असतात, जे की आजच्या युगामध्ये आपल्याला खूप कमी तेलाची गरज आहे. तर तशाच रेसिपी असतात. जे लोक डाएट करत आहेत त्यांच्यासाठी माझ्या रेसिपी खूप जास्त उपयोगी ठरतील अशी मी गॅरंटी देते. ज्यांना वजन कमी करायचं आहे त्यांनासुद्धा माझ्या रेसिपी खूप जास्त उपयोगी ठरेल अशीसुद्धा गॅरंटी देते. त्याच्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला नक्की नक्की भेट द्या आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर इथे बघा, मी पोळी, भात आणि भाजी घेतलेली आहे. खूपच भारी झाली होती फ्रेंड्स. तर भेटूया परत अशाच एका छानशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.